मंडळी, व्हिडिओ पाहिलात? हा kalu kavla सध्या खूपच व्हायरल आहे. तो बोलणारा कावळा ज्या कुटुंबाकडे आहे तो पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव या ठिकाणी आपण जात आहोत आणि त्या सदस्यांची मुलाखत आणि त्यासोबत त्या कावळा कशा पद्धतीने बोलतो हा kalu kavla ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सोबत राहा, कंटिन्यू राहा. मांडवा गाव सोडला की पुढे लेफ्ट साईडला गारगाव अ, हा गाव लागतो. आपण तिथपर्यंत बाईकने पोहोचलो आणि तिथून पुढचा प्रवास सुरू झाला. सोशल मीडियावर तुम्ही पाहत असाल सगळीकडे जो व्हायरल कावळा आहे गारगाव गावातील अ, मुकणे कुटुंबाच्या घराजवळ आपण आहोत. हाच तो कावळा आपल्याला सध्या अ, पाहायला मिळतोय. हा पहा. नमस्कार प्रेक्षक हो, मागील काही दिवसांपासून बोलणारा कावळा हा सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील गारगाव या ठिकाणी, ज्या कुटुंबाकडे अ, तो कावळा आहे आणि तो बोलणारा कावळा सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. आपल्यासोबत आजी आहेत. अ, आजी, तुमचं नाव काय?
मंगी पांडू मुकणे.
अ, तर आम्हाला हा जो इथे बोलणारा कावळा सध्या खूप व्हायरल आहे किंवा लोक खूप सध्या बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला आहे, तर तो कसा काय, म्हणजे इथे त्याला कधी आणलं होतं आणि अ, तो कधीपासून बोलायला लागला, त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. तो कोणाला भेटलेला होता?
ते पोरं ऐकून जात होती तर ते वारा पाणी पका आला, त्यात तो पडला घरट्यातून.
हां.
घरट्यातून पडला तर त्या इचून आला पिल बारका, इचून आणला तर त्याही मग त्याला काय काय खायला लावला त्याही असा टोकी तापटायचा असा भात भाकर असा.
हं. हां.
मग तो भात भाकर खाली त्याने साकण करून तो मोठा झाला आता.
हं.
मोठा झाला तर आता यंदाशी त्याला तीन वर्षे होतील त्याला.
हं.
हां, तर आता तो बोलायला लागला.
हं.
हां
मग बोलायला लागल्यानंतर आता तो अ, काका बाबा वगैरे असं तर आम्ही हां.
हां, तर आता तो हां आता तो बोलायला लागला. बाबा, आये, आजी, ताई, काका, दादा असा ओरडायला लागला. तर आम्हाला काय माहीत, काही येर निसतात ना.
हां.
तर आता हे माहीत झाला आम्हाला. आम्ही त्याच्यावर काय ध्यान दिले ना, आम्ही उठलो का कामाला.
हां.
मग तर पोरा <laughs> असा केला त्या आमच्या पोराने तिकडे.
बरं.
अ,
काय केलं आणि काय नाही. आता आता यंदाचा सण तीन वर्ष त्याला होती ना.
हां.
हम्म. तर आता तो बोलायला लागला.
तर आता त्याचं कंठ फुलून आला आणि तो बोलतो.
हां, हा ना.
तर आता तो आवाज वगैरे तर देतो, अजून काय गोष्टी वगैरे करतो का अशा?
हां, हा ना. हां, तसा तो हाक बीक देतो सगळ्याला.
हां.
हां, काका, हां, सगळा बोलतोय तो.
बीट शॅम्पू.
अच्छा, म्हणजे माणूस जसा बोलतो तसा आहे.
हां हां, माणसाचे आपलेच सारखा बोलतोय तो.
आता आपलाच ऐकूनच जसा
बरं.
ऐकूनच आपले कशी हाक देता कोणाला पण
हे पोरा.
हां.
दादा बाबा असा, मग तो पण घरात आहे बाबा, काकी, ताई असा, काका असा हाक देते. हां.
बरं. ओके.
काका बाबा
त्याला आता खायला आणायला लागेल.
मग तो उडून जात नाही का इकडे कुठंच?
नाही
इथंच बसून असतो कडे.
इथंच जातो ना, तिथं जातो.
आवाज द्या का त्याला?
टाकीवर.
त्याला आवाज दे.
काले काले या रा. या.
भाकर खायला बोलवत भाकर खाय बोलवत होते काय? भाकर खाया बोलवत होते रे काल्या.
अ, तर प्रेक्षक हो, जो बोलणारा कावळा आहे त्या घरातील अ, मुख्य जे काही सदस्य आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मंगल्या पांडू मुकणे.
हा, तर आता इथे अ, जो बोलणारा कावळा सध्या म्हणजे बरं, आता मुलाने व्हिडिओ काढला, तिथून सगळीकडे त्याचा प्रचार प्रसार आता झालेला आहे. आता लोक वगैरे पण येतात आणि तुम्हाला माहिती वगैरे सगळी अशी विचारतात, तर अ, नेमकी काय माहिती आहे त्याच्याबद्दलची सगळी कशी?
हां. त्याची माहिती आता पहिले ते याच्या ते पोरा गेले ते दुकानात, तिकडून आले तर त्यांना तो खोप्यातून घरट्यातून खाली पडलेला असेल ना, तर त्यांना पाहिला त्या तर त्या आणला मग उचलून, बारीक पंधरा क दिवसाचा असेल तेवढ्यात आणला.
हां. ओके. हां.
मग ते इथं आणून तर त्याला काय शेव बिव असे घालून पोरं आहे असं करून तो हो केला, वाढवला.
हां. ओके.
तो मोठा झाला, मग तो इथंच राहायला लागला.
मग त्याच्यानंतर तुम्ही जे बोलता ते मग त्याने हळूहळू आत्मसात केलं असेल.
हां हां असा जशी आपले हाक मारतो तसा मग तो पण त्याने पण या करायला घेतली, सुरुवात केली बोलायला.
त्याच्यानंतर जेव्हा आता आवाज वगैरे जायला लागला तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय?
हां, ते आता एकदम बरं आता वाटते,
अं, आता सगळीकडे तर माहिती वगैरे झालंय, आता लोक वगैरे येतात, तुम्हाला माहिती विचारतात, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटते आता. ते काय हां.
तुमचं नाव आता सगळ्या देशभरामध्ये गेलेलं आहे.
आमचा कोण एखाद जुना माणूस
पूर्वज हम्म, जुने माणूस.
असेलच एखाद असं वाटते.
बरोबर.
चालेल.
ए बाबा कुठे आहे? बाबा, बाबा कुठे आहे रे? बाबा कुठे आहे बाबा?
तो पूर्ण माणसाळायला लागला.
हम्म.
ओळखतो तो माणसं आधी बघतोय.
काका कुठे आहे काका?
माणसं ओळखते तो. अजून लहान आहे तो, एवढा मोठा पण नाही.
किती वर्षाचा झालाय?
तीन वर्ष झालं म्हणे अजून.
असेल ते एक दीड वर्ष का दोन.
नाही, या तिसरा वर्ष आहे त्याला.
तिसरं वर्ष.
तो आत्ता आत्ता बोलायला लागला म्हणे ना, एक दीड महिन्यापूर्वी.
आताच बोलायला लागला तो.
हम्म.
अचानक बोलायला लागला म्हणे.
माणसाचा काय पण असा प्रसंग माणसाबरोबरच येतो ना संबंध.
पण कोंबड्या बघा ना, कोंबड्या पण राहतात.
तरी पण वेगळं आहे ना. मॅजिक.
माणसा माणसाळला काय झालं?
जनरली पक्षामध्ये सगळ्यात हे पक्षी म्हणजे कुणाला जास्त हे होत नाही तो.
हम्म.
जवळ कोणा जवळ पण येत नाही ना.
नाही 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 नाही.
जायचं फिरायला जायचं, तिथं चावतो मला रे. हे बघ चावला, बघ चावला बघ. चल जाऊ आपण. जायचं.